नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की भाजप आमदार बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं एक नवीन माहिती आणि अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात त्यांच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. याचबरोबर राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्च महिन्यामध्ये आहे, म्हणजे तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफी होणार का? याचबरोबर महायुती सरकारच्या माध्यमातून, भाजप सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मग या येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफी होणार का? होणार तर कोणत्या शेतकऱ्यांचे होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र असणार, कशी कर्जमाफी होणार, याचबरोबर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, या संपूर्ण कर्जमाफी संदर्भातलं थोडक्यात अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की भाजप आमदार बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आता उचललेला आहे. त्यांच्या माध्यमातून असं सांगलेलं आहे, पुन्हा त्यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात त्यांच्या त्यांच्या युतीच्या सरकारला त्यांनी घेरल्याचा असं आपल्याला दिसून येत आहे. कारण की मित्रांनो, आपण जर पाहिलं तर महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचं वचन सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं आणि बबनराव लोणीकर, भाजप आमदार बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारने करावी अशा पद्धतीचे सरकारला त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांची भावना मांडण्याचं व्यक्त भावना मांडलेली आहे त्यांनी आपल्या त्यांच्या माध्यमातून. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अजित पवार यांच्या माध्यमातून मांडण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ही कर्जमाफी संदर्भातला अगोदरचा डाटा मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जे शेतकरी कर्जात जो शेतकरी कर्जात बुडालाय, कर्ज थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाही, पुन्हा कर्ज भरू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय सरकार घेणार असल्याची माहिती सुद्धा सध्या विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून सध्या देण्यात येत सध्या देण्यात येत आहे. याच्या अगोदर आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत बऱ्याचशा शेतकऱ्यांची कर्जमाफी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामधल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी दीड किंवा दोन लाखांपर्यंत झालेली आहे. आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही साडेसहा लाख शेतकरी पात्र असून देखील सुद्धा लाभापासून वंचित आहेत, ज्याच्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील एक वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक कोटी रुपयाची कर्जमाफी थकीत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाची कर्जमाफी थकीत आहे. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एको चौतीस कोटी रुपयाची कर्जमाफी थकीत आहे. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकोणीस कोटी रुपयाची कर्जमाफी थकीत आहे आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पाच कोटी रुपयाची कर्जमाफी थकीत आहे आणि अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी रुपयाची कर्जमाफी थकीत आहे. म्हणजे ढोबळ ढोबळ आकडे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातले एक अपडेट छोटासा घेण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी मित्रांनो, अगोदरच्या कर्जमाफी योजना अंतर्गत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे सरकारकडे कर्जमाफी जे बाकी आहेत, त्यामुळे या सरकारला अगोदर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या दोन्ही कर्जमाफी योजना योजना म्हणजे दोन हजार एकोणीसच्या अगोदर ज्या काही कर्जमाफी योजना राबवल्या होत्या, परंतु शेतकऱ्यांना पात्र असून देखील सुद्धा लाभ नाही भेटला, मग अशा शेतकऱ्यांना तीन सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपयाची कर्जमाफी देणं अत्यंत महत्वाचं आहे आणि अगोदर त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी देणं महत्वाचं आहे. आता नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भात आपण थोडक्यात पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, महायुती सरकार महायुती सरकारच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी देण्याचं आश्वासन या महायुती सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेलं होतं. आपण जर पाहिलं तर महायुती सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून कर्जमाफीवर प्रश्न विचारला असता त्यांच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलेलं आहे की कर्जमाफी शेतकऱ्यांना शंभर टक्के देण्यात येईल आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर तरतूद झाली तर अत्यंत आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी म्हणावी लागेल. परंतु या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर कर्जमाफीची तरतूद नाही झाली तर शेतकरी बांधवांनो तुम्ही सुद्धा कर्जमाफीला विसरून जा. परंतु या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर कर्जमाफीची तरतूद झाली तर एक जानेवारी दोन हजार एकोणीस ते जवळपास दोन हजार चोवीस एक दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या मधल्या पाच वर्षातल्या कालखंडातल्या शेतकऱ्यांची तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु जे काही भाजप आमदार बबनराव लोणीकर असतील किंवा इतर भाजप आमदार असतील यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा प्रश्न लावून धरला जात आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर एकंदरीत संपूर्ण विरोधी पक्षाच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीचं जितकी बाजू भक्कमपणे मजबूतीने मांडायला पाहिजे तेवढी मांडल्या जात नाहीये, परंतु त्यांनी सुद्धा भक्कमपणे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची भूमिका मांडणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा येणाऱ्या मार्च महिन्याच्या अगोदरच म्हणजे या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अगोदरच आंदोलने करून किंवा इतर काही लक्षवेधी करून सरकारला हे लक्षात आणून द्यायला पाहिजे की तुम्ही कर्जमाफीचं शेतकऱ्यांना वचन दिलं होतं आणि तुम्ही तुम्ही या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं वचन शंभर टक्के तुम्हाला पूर्ण करावंच लागेल. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना सुद्धा सरकारच्या ध्यानामध्ये आणून देणं महत्वाचं आहे. परंतु कर्जमाफी संदर्भातले काही जे काही अपडेट समोर येत आहे त्याच्यावरून तर वाटत आहे की कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.